जखमी रक्तबंबाळ होऊन तडफडणाऱ्या मुंगुसाला वाचविण्यासाठी महिला वकिलाने केलेले प्रयत्न अयशस्वी ठरल्याने महिला वकिलाने दुःख व्यक्त केले. याबाबत आमचे नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अहिल्यानगर शहरामध्ये अत्यंत वर्दळीच्या मध्यभागात असलेल्या डी एस पी रोडवर एक मुंगूस अज्ञात वाहनाच्या धडकेने गंभीर जखमी होऊन रस्त्याच्या कडेला रक्तबंबाळ अवस्थेत तडफडत होते. त्याला डोळ्यावर लागल्याने त्याचे रक्त रक्त सुरू होता. त्याच मार्गाने रस्त्याने जात असलेल्या महिला वकील व सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मोनाश्री सुभाष अहिरे या दैनंदिन कोर्टाच्या कामासाठी जात असताना त्यांनी सदर रक्तबंबाळ झालेल्या व रस्त्यावर तडफडत असलेल्या मुंगुसाला बघितले. त्या रस्त्याने ये जा करणारे नागरिक, वाहनचालक फक्त त्या तडफडत असलेल्या मुंगुसालाच बघतच होते. कोणीही वाचविण्यासाठी पुढे आला नाही. मात्र प्राणी पक्षी प्रेमी असलेल्या सोशल फाउंडेशन अध्यक्षा ॲडव्होकेट मिन मोनाश्रीताई सुभाष अहिरे यांनी त्या जखमी अवस्थेत असलेल्या मुंगुसाला हातामध्ये उचलले व त्याला वाचविण्यासाठी भरपूर प्रे प्रमाणात प्रयत्न केले. मात्र दुर्दैवाने ॲडव्होकेट मोनाश्री ताई यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले व ते मुंगूस मृत पावले. त्याबद्दल ॲडव्होकेट मोनाश्री ताई यांनी दुःख व्यक्त केले. अहिल्यादेवी नगर येथून जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे.